अकोल्याजवळील कुटासा फाट्यावर भीषण अपघात झाला. नियंत्रण सुटल्याने चारचाकी गाडी नाल्यात कोसळली. प्रवासी जखमी झाले असले तरी सुदैवाने मोठा अनर्थ टळला आहे. या अपघातामुळे काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती. अकोला ते अकोट मार्गावरील कुटासा फाट्याजवळ रविवारी दुपारी थरारक अपघात घडला. अकोल्याकडून अकोटकडे जात असलेली चारचाकी गाडी अचानक नियंत्रण सुटल्याने पलट्या खात सरळ नाल्यात जाऊन कोसळली. अपघाताचा आवाज मोठा होता, त्यामुळे परिसरातील नागरिक तात्काळ घटनास्थळी धावले. सुदैवाने या घटनेत मोठी जीवितहानी झाली नाही, मात्र गाडीत प्रवास करणारे काही प्रवासी जखमी झाले आहेत. स्थानिकांनी जखमींना बाहेर काढत मदत कार्य सुरू केले. घटनेमुळे काही काळ रस्त्यावर गोंधळाचे वातावरण निर्माण झाले होते. अपघातानंतर या मार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली. माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी दाखल होऊन वाहतूक सुरळीत करण्यासाठी प्रयत्न सुरू केले. तसेच नाल्यात कोसळलेली गाडी बाहेर काढण्याची कार्यवाही केली. या अपघाताचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झाले नसले तरी वेगावर नियंत्रण सुटल्याने हा प्रकार घडल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. या घटनेने पुन्हा एकदा रस्ते सुरक्षिततेचा मुद्दा समोर आला असून निष्काळजीपणा आणि बेफिकीर वेगामुळे क्षणात जीव धोक्यात कसा येऊ शकतो याचा धडा या अपघातातून मिळतो.